राष्ट्रीय कर्तव्य अभियान महाराष्ट्र व आंतरराष्ट्रीय पर्यावरण महासंघ द्वारा क्रांती सूर्य बहुउद्देशीय शिक्षण संस्था खेरडा तालुका जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमाने भूमी सुपोषण शेतीतून आत्मनिर्भर ग्राम वाटचाल हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या अभियानाची सुरुवात नऊ एप्रिल दोन हजार चोवीस गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तालुक्यातील आदिवासी ग्राम निमखेडी येथे भूमी तथा गोपूजन करून करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संत गाडगेबाबा, बिरसा मुंडा तसेच भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. उपस्थित सर्व आदिवासी शेतकऱ्यांनी आपापल्या शेतातून आणलेल्या मुठभर मातीचे सामूहिक पूजन करण्यात आले. त्याचसोबत महिला शेतकऱ्यांच्या हस्ते गोपूजन करण्यात आले. या निमित्ताने शेतकऱ्यांना शेती बांधावरच कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोदचे कृषी शास्त्रज्ञ उमाळे यांनी गोमाता तथा गोवंशाचे महत्त्व तसेच सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे हे सुद्धा आपल्या मार्गदर्शनातून स्पष्ट केले. त्यानंतर स्थानिक जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सदर ठिकाणी शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीविषयीचे महत्त्व अगदी सहज पटावे म्हणून विविध पोस्टर्सद्वारे जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रमेश बिबोकार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक उमेश खारोडे, रुसुलपूर गटाचे ग्रामपंचायतचे उपसरपंच रवी बिबोकार, वन समिती अध्यक्ष सुकलाल पाणेकर, ग्रामपंचायत सदस्य सुलूबाई धांडेकर व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, निमखेडी.